शासकीय माध्यमिक आश्रम शाळा तोरंगण त्रंबकेश्वर येथे पालक दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी त्र्यंबकेश्वर तालुक्यातील तोरंगण येथे पालक दिवस असल्याने पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रथम शालेय शिक्षण समिती अध्यक्ष यांच्या हस्ते सरस्वती माता फोटोला पुष्पहार अर्पण करण्यात आले. तदनंतर शाळेचे मुख्याध्यापक श्री भोसले सर यांनी तसेच शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी माता सरस्वती पूजन केले. उपस्थित पालक यांनी आपल्या पाल्याविषयी, शाळेविषयी आपले मनोगत व्यक्त केले. आश्रमशाळा तोरंगण शाळेत पाल्य चांगले शिक्षण घेत असल्याचे मनोगत व्यक्त केले. शाळेचे मुख्याध्यापक भोसले, गावाचे सुज्ञ नागरिक परशुराम किसन जाधव, राजाराम भिका हांडे, जयंतराव किसन जाधव, लक्ष्मण पांडू जाधव, ग्रामपंचायतीचे अधिकारी विनोद वाकचौरे यांच्यासह पालक, ग्रामस्थ, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आदी कार्यक्रम प्रसंगी उपस्थित होते. तोरंगण आश्रमशाळेतील शिक्षकांनी पालकांचे आभार मानत कार्यक्रमाची सांगता केली. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी रामदास जाधव, त्र्यंबकेश्वर.